मद्यपीला स्वच्छतागृहातील कर्मचाऱ्यांना हटकल्यानं त्यानं थेट पेट्रोल टाकून कर्मचाऱ्याला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडला. संशयित शुभम जगताप याला सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं असता त्याने हॅपी होली म्हणत मीच पेट्रोल टाकून त्याला पेटवून दिलं अशा शब्दात कबुली दिली. या घटनेत विजय इलमचंद गेहलोत हे साठ टक्के भाजलेले आहेत. बस स्थानकात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असली तरी रात्री उशिरापर्यंत ऑपरेटरच हजर नसल्यानं तपासात अनेक अडचणी निर्माण झालेल्या होत्या. ठक्कर बाजार बस स्थानकातील स्वच्छतागृहात विजय गेहलोत हे सफाई कर्मचारी आहेत. तर रात्री आठ वाजता येथे प्रवेशद्वारावर बसलेले असताना येथे नियमित येणारा संशयित शुभम जगताप येथे पुन्हा आला. त्याला गेहलोत यांनी हटकलं, तू परत येथे येऊ नको, तुझ्यामुळे आमची बदनामी होते, परत आला तर बघ असा दम दिला. संशयितांना बाहेर जाण्याचं नाटक करत काही वेळातच प्लास्टिकच्या पिशवीतून आलेले पेट्रोल गेहलोत यांच्या अंगावर ओतत हॅपी होली म्हणत जवळच्या सिगारेटच्या लायटरनं पेटवून दिले. येथील दुसऱ्या कर्मचाऱ्यांना स्वच्छतागृहाचे व्यवस्थापक अजय तासबांड यांना कळवत गेहलोत यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पोलिसांनी गेहलोत यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्याशी बोललं जाणार आहे. दरम्यान स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या घटनेनंतर माध्यमांनी ठक्कर बाजारातील ग्राउंड रिपोर्ट केलेला होता. त्यावेळी हा संशय चर्चेत आलेला होता. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला ताब्यात घेतलेले आहे. आपणच पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची कबुली या संशयितांना दिलेली असून त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेहलोत हे सात वर्षांपासून स्वच्छतागृहात काम करतात. संशयित हा मद्यपी आहे. तो येथे येऊन मद्य पित असे. प्रवासी महिलांची तो छेड काढत होता. लहान मोठ्या चोऱ्या करणं, पेट्रोल चोरी करणं यामुळे गेहलोत यांनी त्याला हटकलेलं होतं. परत येथे येऊ नको असा दम दिलेला होता. याचा राग आल्यानं त्यानं हे कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे.